नमस्कार मित्रांनो, आज 19 ऑगस्ट, आज जागतिक छायाचित्रकार दिन. तर या जागतिक छायाचित्रकार दिन या विषयासंदर्भात आज बोलण्यासाठी आपले मित्र ऋषिराज खटावकर सर हे आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया, म्हणजे की नेमकं काय आहे, म्हणजे फोटोग्राफर हे क्षेत्र कसं आहे किंवा म्हणजे या क्षेत्रामध्ये काय काय कला आहेत किंवा काय काय नवीन म्हणजे तरुण पिढी यामध्ये कशी येऊ शकते किंवा काय होऊ शकते, या सर्व विषयावर आपण त्यांच्याशी भाष्य करणार आहे. नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर काय सांगाल, म्हणजे ह्या दिनाचं महत्त्व काय आहे आज?
तर आज 19 ऑगस्ट जागतिक फोटोग्राफर दिन आहे. सगळे फोटोग्राफीचे जे फील्ड आहे म्हणजे त्याच्यामध्ये आपले वाईल्ड लाईफ फोटोग्राफी असेल, वेडिंग फोटोग्राफी असेल, कमर्शियल फोटोग्राफी असते, त्याच्यावर रिलेटेड सगळ्या आज जे जे मोस्ट चॅलेंजिंग फोटोज असतात त्याच्यासाठी हा दिवस मनवला जातोय थोडक्यात.
अच्छा.
तर मी एक वेडिंग फोटोग्राफर आहे.
ओके.
म्हणजे लग्न समारंभ वगैरे असतात त्याच्यामध्ये मी कॅन्डिड फोटोग्राफी करतो.
ओके. जसं तुम्ही सांगितलं की वेडिंग फोटोग्राफी, असे अजून किती प्रकार आहेत या फोटोग्राफी क्षेत्रात, प्रकार किती आहेत?
तर ह्या फोटोग्राफी क्षेत्रामध्ये म्हणजे असे भरपूर प्रकार आहेत. थोडक्यात सांगायला गेलं तर आपल्याला जसं माहीत असेल तसे 10 ते 15 प्रकारच आपल्यापर्यंत माहीत होतात.
बरं.
पण असे भरपूर फोटोग्राफी फील्ड आहेत, ज्या की म्हणायला गेलो तर कमर्शियल फोटोग्राफी म्हणजे व्यवसायिक क्षेत्रात जे मशिनरीज वगैरे लागतात, जे प्रोडक्ट असतात त्याचे शूट करायसाठी जे यूज केले जाते ती कमर्शियल फोटोग्राफी असते.
अच्छा. हं.
जी वेडिंग फोटोग्राफी म्हणजे फक्त लग्न समारंभ, इकडे तिकडे अल्बम वगैरे तेवढी फोटोग्राफी असते. त्याच्यानंतर गेला तुम्ही तर वाईल्ड लाईफमध्ये तुम्हाला पक्षी, प्राणी हे जे काय असेल जंगल वगैरे त्याची फोटोग्राफी वेगळी असते.
हं.
ट्रॅव्हल फोटोग्राफीमध्ये तुम्हाला बाहेर म्हणजे स्काय फोटोग्राफी असते, त्याच्यामध्ये प्लॅनेट फोटोग्राफी असती. परत तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला कॅप्चर करायसाठी त्याच्यात ऑप्शन आणि असतात, म्हणजे लँडस्केप असती, पोर्ट्रेट फोटोग्राफी असते, असे वेगवेगळ्या टाईप आहेत.
हं. अच्छा.
आपल्याला फक्त बेसिकच्या एक 4 ते 5 टाईपच माहीत असतात, कारण एक वेडिंग फोटोग्राफी, एक मॉडेलिंग फोटोग्राफी, हे अशी फक्त बेसिक माहीत आहे आपल्या आपल्या इथल्या माणसांना.
बेबी शॉवर वगैरे.
हां, बेबी शॉवर वगैरे किरकोळ तेवढे माहीत असते.
अच्छा. तुम्ही सांगितलं तुम्ही वेडिंग फोटोग्राफीमध्ये म्हणजे तुम्ही काम करता.
हां, मी वेडिंग फोटोग्राफर आहे स्वतः.
हां.
मी असं ॲज अ फ्रीलान्सिंग म्हणून मी मुंबई, पुणे, इकडं दिल्ली वगैरे ह्या साईडला जात असतो मी, केरळ साईडला वगैरे.
अच्छा. ओके. मग म्हणजे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की म्हणजे फोटोग्राफी क्षेत्र म्हणजे आम्ही ऐकून असं आहे की पैसे म्हणजे पैसे भरपूर लागतात ह्या गोष्टीसाठी किंवा काय.
हां.
मग असं तुम्ही सगळ्यात जास्त म्हणजे एक्सपेन्सिव्ह अशी फोटोग्राफी कुठली केली का?
हां.
असं तुम्हाला काय आठवतंय का?
एक्सपेन्सिव्ह फोटोग्राफीपेक्षा एक्सपेन्सिव्ह वस्तू घेणं हे सगळ्यात मोठं स्ट्रगल असते ह्या फील्डमध्ये.
अच्छा. ओके.
आमच्या फील्डमध्ये नवीन मुलांना आमचा फक्त गाडी, बंगला, जी लाईफस्टाईल असते ती चांगली दिसते.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल, आपण आयफोन घेतो, आपण कार घेतो, आपण एखादा कॅमेरा घेतो, आपण एखादी लेन्स घेतो.
हं. बरोबर.
ही घेतलेलं फक्त दिसते, पण त्याच्या पाठीमागचं जी स्टोरी असते ती कोणाला दिसत नाही.
ओके.
फॉर एक्झाम्पल, मी 5 ते 6 वर्ष झाले या फील्डमध्ये काम करतोय. मी ह्या फील्डमध्ये काम करत असताना कुठं तर माझ्या लाईफमध्ये अशा गोष्टी असतात ज्या मी सांगू शकत नाही, मी दुसऱ्याला दाखवू शकत नाही की मी हे घेण्यासाठी काय स्ट्रगल केलेलं असते.
ओके. बरोबर. हो. हं.
मग त्या स्ट्रगल मागचं तुम्हाला जे दिसत नाही त्या गोष्टी कुणालाच कळत नाहीत. फक्त असं असतंय की आपण गाडी घेतली, आपण बंगला बांधला, आपण मोबाईल घेऊन फिरतोय महागडा, आपली लाईफस्टाईल चांगली आहे, एवढं आजकालच्या पोरांना दिसतं. मग त्याच्यामुळं काय झालं की कोण पण उठतं, एक कॅमेरा घेतं आणि नवीन फोटोग्राफी चालू करतं.
बरोबर.
पण त्याच्या फोटोग्राफीमध्ये, आत्ताच्या फोटोग्राफीमध्ये आणि पहिल्याच्या फोटोग्राफीमध्ये फरक आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आत्ताचं कसं असतंय, मोबाईलवरती मुलं बघतात, इंस्टाग्रामवरती रील्स वगैरे स्क्रोल करत, हा की हा कॅमेरा चांगला आहे, हा कॅमेरा चांगला आहे, तेवढं घेऊन चालू करतात.
हं. अच्छा. बरोबर.
पण त्याच्या मागे स्ट्रगल जो आहे, जे काय म्हणजे एक वेडिंग फोटोग्राफर म्हणजे 8 तास उभं राहायला लागतं.
ओके.
8 तास उभं राहून जसं काम करतो आपण, आता समजा एक 12 तासाची ड्युटी असेल तर माणूस एक 5 तास काम करतो सलग.
हं.
पण आमची फील्ड अशी आहे जिथं एकदा सकाळी काम चालू झालं की संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेवण सुद्धा भेटत नाही.
बरोबर आहे. बा बरोबर.
हे तुमच्या एका म्हणजे एका फोटो मागची कहाणी असते.
हं.
ती फोटो मागची कहाणी कोण सांगत बसत नाही, फक्त फोटो तुम्हाला दिसतोय असं असते.
बरोबर आहे.
आणि काय काय ठिकाणी तर रिस्पेक्ट पण दिली जात नाही फोटोग्राफरला आजकालच्या. फक्त कसं आहे, आपण आपली फील्ड चॉईस करताना त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी दोन्ही फील्डमधल्या दोन्ही गोष्टी बघूनच आपण ह्या फील्डमध्ये उतरायला लागते.
हं.
मग निगेटिव्हिटी आली म्हणून सगळ्या गोष्टी सोडून देणं किंवा पॉझिटिव्हिटी जास्त आली म्हणून जास्त वरती जातोय म्हणून असं काय तर बोलणं हे पण चुकीचे आहे.
बरोबर. हं. हं, हं.
आपण कायम न्यूट्रल राहिलं पाहिजे.
बरोबर.
आजकालच्या मुलांना हेच असतंय की त्यांचं बोलणं चुकतंय, त्यांचं थोडंसं शब्द इकडं तिकडं बदललं जातात. तर आपण मुलींची रिस्पेक्ट करत नाही, एक पहिली गोष्ट.
हं.
मुलं काय करतात, लग्नाला गेलं की रिस्पेक्ट करत नाहीत. मग रिस्पेक्ट केला पाहिजे, समोरच्या माणसाला रिस्पेक्ट दिला पाहिजे.
हं. बरोबर आहे.
ह्या गोष्टी पण मॅटर करतात. म्हणजे थोडक्यात हे हां हां, आपले काम हा आपल्या कामासाठी आलोय आणि आपण हे काम करून आपण इथून जायचं आहे, ह्या टार्गेटनं आपण तिथं गेलं पाहिजे.
म्हणजे आपल्या कामाकडे काम म्हणूनच त्यांनी बघितलं पाहिजे. हं. हां.
ना की आपण तिथं गेलोय, आपण तिथं काय तर चार गोष्टी बघितल्यात आणि आपण त्या घराला घेऊन जायचं आहे, अशा हिशोबानं नसते.
बरोबर.
फक्त आपला पॉईंट ऑफ व्ह्यू एवढाच असतो की आपण फोटो काढणे आणि क्लायंटला आपल्या चांगला रिझल्ट प्रोव्हाइड करणे.
बरोबर. प्रोव्हाईड करणे.
हा आपला एक मोटिव्ह पाहिजे.
बरोबर. जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही बाहेर बाहेर म्हणजे फोटोग्राफीसाठी जाताय, तर एक म्हणजे जो मेन प्रश्न राहिला तो राहिलाच की ठीक आहे एक्सपेन्सिव्हचा जाऊ दे, पण एक म्हणजे असं किती दिवसासाठी वगैरे तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायला लागलं किंवा काय असं काय सांगू शकाल का?
ओके. हां हां, तसं आम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी आलेली जयपूरमधून.
अच्छा, जयपूर.
तर त्या क्लायंट होते ओडिसाचे.
अच्छा.
तर त्यांनी आम्हाला इंस्टाग्रामवरून आमचं काम वगैरे बघितलं, आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला फोटोग्राफीसाठी पाहिजे.
ओके. इंस्टाग्राम वर पेज आहे तुमचं, काय नाव आहे?
इंस्टाग्राम आहे सिनेग्रेड स्टोरीज म्हणून.
सॉरी?
सिनेग्रेड स्टोरीज.
अच्छा.
सिनेग्रेड स्टोरीज म्हणून आहे. ते त्यांनी आम्हाला फॉलो केलं, त्यांनी आमच्याकडून काम वगैरे मागून घेतलं, बघितलं.
हं.
आमचं काम आवडल्यानंतर त्यांचं प्री वेडिंग आम्ही जयपूरमध्ये केलं.
बरं.
ते साधारण 5 दिवसाचं शूट होतं आमचं.
बरं.
त्यानंतर त्यांचंच वेडिंग आम्ही ओडिसाला केलं.
ओके.
हां, ते क्लायंट वगैरे आमचे पूर्ण फ्रेंड्सच झाले. ते दोघं कपल आहेत ना, ते पूर्ण फ्रेंडली झाले.
हां, हां.
आणि त्यानंतर आम्हाला त्यांनी भरपूर कामं वगैरे दिली इकडे तिकडे.
अच्छा. ते
आणि त्यानंतर त्यांच्या थ्रू आम्हाला अजून म्हणजे भरपूर ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या, जसं की आम्हाला जम्मू काश्मीरला जाऊन शूट करायला भेटलं.
बापरे! अच्छा.
तर त्यांच्या थ्रू आम्हाला भरपूर अशी कामं भेटली, जे करून आम्हाला चांगला रिझल्ट वगैरे भेटेल अशा.
ओके. हां, हां. अच्छा. म्हणजे एक काय म्हणू आपण त्याला, सर्वसामान्य व्यक्तीच्या मनातील एक प्रश्न, म्हणजे कुठंतरी ऐकलेला असतंय, ही गोष्ट फक्त खरी आहे का तुमच्याकडनं जाणून घ्यायची, की कॅमेऱ्यापेक्षा लेन्स महाग असते. <chuckles> हे खरं आहे का?
तशी खरी आहे गोष्ट, पण कॅमेरे पण महाग असतात.
हां. ओके.
म्हणजे जर तुम्ही एक बेसिक लेवलला जर तुम्ही फोटोग्राफी स्टार्ट केली तर तुमच्याकडे मिनिमम 5 लाख रुपये पाहिजेत.
बापरे! अच्छा.
म्हणजे का, याचं कारण काय आहे? कारण एक लग्नाचा फोटो काढायसाठी एक फोटोग्राफर इनफ नसतो.
हो.
तर त्याच्यामध्ये क्लायंटची अपेक्षा पण जास्त असते, मला असा पाहिजे, मला तसा पाहिजे. प्रत्येक फोटो काढायला प्रत्येक वेगळी लेन्स लागते.
अच्छा.
लाईक तुम्ही जर एक वाईड फोटो घ्यायचा आहे तर तुम्हाला वाईड लेन्स पाहिजे, वाईड अँगलची लेन्स पाहिजे.
हं. बरोबर आहे.
जर तुम्हाला पोर्ट्रेट फोटो घ्यायचा आहे तर तुम्हाला टेलिफोटो लेन्स पाहिजे.
हं,
तर ह्या टाईपमध्ये लेन्स असतात. मग त्या जास्त यूज होणाऱ्या लेन्स एकच घेतली म्हणजे सगळे काम होते असं नसते.
हं. असं नाही.
तर वेगवेगळ्या प्रकारचे फोटो काढायसाठी वेगवेगळी लेन्स असते, वेगवेगळ्या लेन्सला वेगवेगळे पैसे द्यायला लागतात.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही लेन्स घ्यायला गेला तर 30,000 पासून 30 लाखापर्यंत लेन्स आहेत, 60 लाखापर्यंत लेन्स आहेत.
बरं.
त्या 60 लाखाची लेन्स 1 लाखाच्या कॅमेऱ्याला नाही बसत.
त्या कॅमेरा पण त्यानुसार आहे.
ती कॅमेरे पण त्या लेवलचे असतात.
बरोबर आहे.
उदाहरणार्थ 60 लाखाची लेन्स लावायसाठी 1 कोटीचा कॅमेरा घ्यायला लागणार.
बरोबर आहे. बरोबर.
हे एक तुम्हाला बेसिक सांगितलं, कारण जेवढी लेन्स तुम्ही महाग घेशील तेवढा कॅमेरा पण पॉवरफुल पाहिजे, असं आहे.
बरोबर. ओके.
बऱ्यापैकी माहिती आपल्याला तुमच्याकडनं मिळालेलीच आहे. एक शेवटचा प्रश्न की तरुण मुलं जे सरकारी नोकरी म्हणा किंवा प्रायव्हेट जॉब ह्या म्हणजे यांच्या मागं जास्त पळतात, तर ॲज अ फोटोग्राफर किंवा फोटोग्राफी हे क्षेत्र कसं आहे, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
आजकाल मुलांना मी तुम्हाला मगाशी बोलल्यासारखं की कोणतर आमची लाईफस्टाईल बघतंय.
हं.
आता मी गाडी घेऊन फिरलो म्हणजे मुलांना वाटतं ह्या फील्डमध्ये भरपूर पैसा आहे, पण तसं काय नाही आहे.
बरोबर.
तर फोटोग्राफी ह्या सगळ्यात चांगला करिअर पॉईंट आहे, परंतु त्याच्यामध्ये एक ड्रॉबॅक पण आहे आणि एक चांगला पॉईंट पण आहे.
हं.
ड्रॉबॅक काय आहे, तर आजकाल असंख्य फोटोग्राफर असे झाले जे आता समजा तुमच्या परिचयाचा मी फोटोग्राफर असलो तर तुमच्याच कोणाच्या तर घरातल्या परिचयाचा दुसरा फोटोग्राफर असू शकतोय.
हं. हं. हो.
तो काय करतो, मी जर तुम्हाला काय तर कोटेशन दिलेलं असते ना त्याच्या निम्म करून देतो डायरेक्ट.
हं. हां.
मग ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आमच्यातल्या आमच्यात चालू झालेली आहे. मग वेडिंग फोटोग्राफर कोण पण उठायचं, 15-16 वर्षाची मुलं उठतात, बजाज फायनान्सला कॅमेरा घ्यायचा आणि फोटोग्राफी चालू करायची, स्टुडिओ टाकायचा.
अच्छा. हं. हं.
त्यांना फोटोग्राफीतलं नॉलेज नसतंय, त्यांना फोटोग्राफीमधला ISO कळत नाही, शटर स्पीड कळत नाही, त्यांना फोटोग्राफीमधला प्रोफाईल माहीत नसतो काय आहे काय नाही, रॉ म्हणजे काय माहीत नाही, जेपेग म्हणजे काय माहीत नाही.
बरोबर. हं.
ते सुद्धा आता फोटोग्राफीमध्ये पडतात, चालू करतात आणि लवकरच माणसांची लग्न खराब करतात.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा एक माणसाला जर करिअर चूज करायचं असेल तर फोटोग्राफीमध्ये भरपूर प्रकार आहेत. जिथं कमर्शियल फोटोग्राफीमध्ये भरपूर माणसं कमी आहेत, तिथं जास्त पैसा आहे, तिथं माणसं जात नाहीत. उदाहरणार्थ कमर्शियल फोटोग्राफीमध्ये एक फोटो काढायला 10,000 रुपये घेतात, एक फोटो क्लिक करायसाठी. फक्त त्याच्यासाठी वेळ देणं आणि स्किल म्हणजे काय असतं, एक तुमचा ऑफिस एवढा सेटअप असतो, त्याच्यामध्ये ते प्रोडक्ट आणून ठेवतात टेबलवर, त्याला कसा तुम्ही मॅनेज करून तुम्ही कसा फोटो क्लिक करताय ह्याच्यासाठी तुम्ही पैसे घेताय.
हं. हं. बरोबर आहे.
ही फील्ड कमर्शियल फोटोग्राफीची फील्ड जी, प्रोडक्ट फोटोग्राफीची फील्ड जी आहे ते आता सगळ्यात जास्त चालणारी फील्ड आहे.
बरोबर.
मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तुम्हाला जे होर्डिंगवर मोठे फोटो दिसतात एखाद्या प्रोडक्टचे, ते फोटो क्लिक करायला त्यांनी असंख्य पैसे दिलेले असतात.
हं. हां.
फॉर एक्झाम्पल 5 फोटो जे तुम्हाला 50,000 जर मिळत असतील तर तुम्ही इथं 50,000 फोटो काढून तुम्हाला 5,000 कोण देणार नाही.
बरोबर. हं. बरं.
अशी उलटी गोष्ट आहे ह्या फील्डमध्ये. मग माणसाने काय करायला पाहिजे, त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, फोटोग्राफीबद्दल माहिती पाहिजे, घेतली पाहिजे आणि त्यानंतर मग आपलं करिअर चूज करायचं.
बरोबर. राइट.
फोटोग्राफी म्हणजे एक फील्ड नाही, असंख्य फील्ड आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये एका वाघाचा फोटो काढायला, उदाहरणार्थ एका वाघाचा फोटो काढायला तर तो फोटो तुम्ही नॅट जिओवाल्यांना विकला किंवा कुठल्या तर एखाद्या डिस्कवरी चॅनलचा वगैरे वेबसाईटवर तुम्ही दिला तर त्याला प्राईज लागू होते.
हं. हं. हं.
मग ते प्राईज किती असतं तर 25 लाख 20 लाख रुपये प्राईज भेटते एका फोटोसाठी.
एवढं? एवढं?
हां, पण ते कॉम्पिटिशन वगैरे असलं तर त्याच्या टायमिंगला असतं ते.
बरं. अच्छा. बरोबर.
मग तुम्ही ह्या फील्डमध्ये पण चौकशी केली पाहिजे, ह्या फील्डमध्ये पण उतरलं पाहिजे, बघितलं पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे.
राइट.
दुसरी गोष्ट नेचर फोटोग्राफी. आजकाल नेचर फोटोग्राफीमध्ये सुद्धा भरपूर प्रकार झालेत.
हं.
आणि कुठं तर मुलांना माझं एवढंच सांगणं आहे की जरा कुठल्या तर गोष्टी अभ्यास केल्याशिवाय कुठल्याही करू नका. म्हणजे फोटोग्राफीमध्ये पैसे भरपूर मिळतात म्हणून लग्नाचेच फोटो काढायला जायचं, लग्नाच्याच फोटोग्राफीमध्ये पैसा आहे म्हणून जायचं, हे चुकीचं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे माझ्या मते तर सगळ्या फोटोग्राफी चांगल्या आहेत. मी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी सुद्धा करत होतो पहिल्यांदा.
बरं.
फक्त परत काय झालं, कमर्शियल फोटोग्राफीमध्ये मी पडलो नंतर, आणि मग नंतर मी वेडिंग लाईनला शिरलो.
अच्छा. ओके.
ते वेडिंग लाईनला शिरायचं माझी काहीतरी मजबुरी होती म्हणून मी आलो त्याच्यामध्ये.
हं.
बाकी तुम्हाला जर एक्सपिरियन्स वगैरे पाहिजे असतील तर भरपूर आहेत माझ्याकडं, पण आपण लिमिटेड बोलूया.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आजकालच्या मुलांना फक्त एवढंच आहे की अँगर मॅनेजमेंट जमला पाहिजे.
हं.
म्हणजे कोण समोरचा माणूस आपल्याला जर बोलला तर तो सहन करून त्यांना हसत उत्तर देणं हे सगळ्यात महत्त्वाचा आत्ताचा टाइम आहे.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
कारण आम्हाला फेस करताना भरपूर क्लायंट असे असतात जिथं लग्न चालू असताना, विधी चालू असताना आमचा काही दोष नसताना सुद्धा आम्हाला ब्लेम केला जातो.
ओके.
फॉर एक्झाम्पल, फोटोग्राफरमुळे लेट झाला, फोटोग्राफरमुळे उशीर झाला, त्यानं वेळ घेतला जास्त, म्हणजे कारण नसताना आमच्यावर कुठलं जाते.
हां, हां. बरोबर आहे. हं, हं.
मग ते सहन करायची शक्ती पाहिजे, तर कुठे ह्या फील्डमध्ये तुम्हाला वाव मिळेल.
बरोबर. हां. बरोबर, राइट.
हसत हसत तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे, कारण तुम्ही फोटोग्राफर आहे, तुम्हाला जगाला हसवायचं आहे.
बरोबर.
मग तुम्हाला त्याच्यामध्ये थोडा काहीतरी गोष्टी मॅनेज केल्या पाहिजे.
बरोबर. चित्रातनं भावना प्रकट होतात. म्हणजे चित्र दिसलं की आपल्याला कळतंय की हा माणूस रडतोय किंवा हा माणूस खुश आहे, हा माणूस दुःखी आहे.
हां हां, हा माणूस काय करतोय, हां हां, चित्रातनं तुम्हाला दाखवता आलं पाहिजे.
हे चित्रातनं स्पष्ट होत असतंय. त्यामुळं हां. बरोबर.
आता तुम्ही एखादा फोटोग्राफरला जर समजा बोलवून घेतला फोटो काढायला आणि तुमच्या पुढं तो तोंड पाडून बसला तर तुम्हाला कसा हसवणार आहे तो?
हां. हं. बरोबर आहे.
फोटोग्राफरला हसवता आलं पाहिजे, त्याच्याकडे ती कला पाहिजे, नंतर फोटो काढायची कला पाहिजे.
राइट. बरोबर. बरोबर आहे.
पहिल्यांदा तुम्हाला माणसाशी बोलणं, कम्युनिकेशन ह्या गोष्टी मॅनेज केल्या पाहिजे, नंतर तुम्हाला फोटोग्राफीचं नॉलेज आलं पाहिजे.
राइट. बरं.
त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा मेन तर गोष्ट अशी असते की तुम्हाला त्या गोष्टीबद्दल माहीत पाहिजे, तुम्हाला ती वस्तू माहीत झाली पाहिजे, तुम्हाला ती फील्ड माहीत झाली पाहिजे की कुठली फील्ड माझ्यासाठी चांगली आहे, योग्य आहे.
हं. बरोबर.
आणि नंतर तुम्हाला ते करिअर पॉईंट म्हणजे तुम्हाला मग कम्युनिकेशन कसं पाहिजे काय, हे प्रत्येक डिपेंड्स असते की कुठल्या फील्डमध्ये तुम्ही उतरणार आहे.
अच्छा. आमचे जे प्रेक्षक वर्ग आहे यांना तुमच्याशी जर कॉन्टॅक्ट साधायचा असला म्हणजे फोटोग्राफी संदर्भात, तर तुमचं ऑफिस वगैरे कुठे आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर जर सांगितला तर बरोबर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकूयाच, पण तरी सांगा तुम्ही.
ओके. चालेल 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 चालेल. माझा ऑफिस नाही आहे आत्ता, म्हणजे मी ऑफिस आत्ता बंद केले.
अच्छा.
मी गावामध्ये राहतोय का, खेडेगावामध्ये, ऐतवडे बुद्रुकमध्ये.
ओके. ऐतवडे बुद्रुक.
हां, मग मी इस्लामपूरमध्ये ऑफिस करणार होतो, पण आता इस्लामपूरमध्ये थोडंसं जरा रस्त्याचं वगैरे काम चालू होतं, त्यामुळे मी थांबवलं होतं.
अच्छा. हं.
मी थोड्याच दिवसात इस्लामपूरमध्ये ऑफिस चालू करणार आहे.
हं, हं. हं.
आणि माझं इंस्टाग्रामला सिनेक्रेट स्टोरीज म्हणून एक पेज आहे, ऋषिराज खटावकर बाय सिनेक्रेट स्टोरीज असं टाकलेलं आहे.
ओके.
तर तुम्ही त्याच्यावरती फॉलो करून मला कॉन्टॅक्ट करू शकताय किंवा माझा नंबर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो.
ओके, ओके.
आणि जर कोणाला काय म्हणजे एक्सपिरियन्स वगैरे विचारायचा असतील किंवा कुठला तुम्हाला फोटोग्राफीमध्ये कोणाला पडायचं असेल, तुम्हाला कोणाला काही शिकायचं असेल, गायडन्स करायचं असेल, तर मी एक बॅच चालू करणार आहे थोडक्यात लवकरच.
हं. बरं, बरं.
इस्लामपूरमध्येच असणार आहे. तर लिमिटेड सीट घेणार आहे मी. त्यांना फोटोग्राफीबद्दल सगळं नॉलेज देऊन मगच ह्या फील्डमध्ये चांगल्या पॅकेजमध्ये काम करता येईल, अशा टाईपमध्ये आपण एक नवीन संकल्पना साधणार आहे इथं.
ओके. हं.
मग कोणाला काय कॉन्टॅक्ट करायचं असेल तर करू शकतात.
ओके. चालेल, चालेल. ओके. तर छानशी अशी माहिती सरांनी दिलेली आहे. तर नक्कीच आपलं जर काही फोटो वेडिंग शूटचं जर असेल तर सरांना संपर्क करा.